नमस्कार, मी Ganesh Awari MH मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो. सध्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू असून अकोले तालुक्यामध्ये जे काही आजी माजी आहेत मोठ्या सभा, मोठ्या शक्ती प्रदर्शन करताना आपल्याला पाहायला मिळते. काही दिवसांपूर्वी माझे आजी आमदार डॉक्टर किरण लहामटे यांची देखील मातोश्री लॉन्स या ठिकाणी मोठी सभा आपल्याला झाल्याचं पाहायला मिळालं. त्याच्यानंतर वैभवराव पिचड यांची देखील अकोले शहरामधील हे जे काही लॉन्स आहे या ठिकाणी मोठी सभा या ठिकाणी संपन्न झाली आणि दोघांनीही आपापली ताकद जी काय आहे, आपली शक्ती काय आहे हे दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे. आणि माझ्यासोबत आता बोलण्यासाठी शिंदे गटाचे तालुका अध्यक्ष संजयजी वाकचौरे माझ्यासोबत आहे. संजय भाऊ, मला एक सांगा, जे काही राज्यामध्ये शिंदे गट आहेत, जी काही सेना आहे, जी काही तुमची ताकद आहे ही राज्यामध्ये पाहायला मिळते. सध्या बाजीराव दराडे असतील आणि त्यांच्या शिंदे पक्षाचे तुम्ही तालुका अध्यक्ष आहेत, तुमची ताकद कधी दिसणार आहे आता तालुक्याला?
आम्ही या निवडणुकीतच तुम्हाला आमची ताकद दिसेल. ज्यावेळी 6-7 पक्षांच्या युतीला बरोबर घेऊन चालत असताना प्रचारासाठी नियोजनाच्या थोड्याशा याच्यामुळं झालेला उशीर, या सगळ्या 6-7 पक्षांचं सगळ्यांचं नियोजन करता करता आमचा पक्ष होता, आमचा पक्ष या मतदारसंघात आहे म्हणूनच आम्हाला उमेदवारी मिळाली ना. ज्यावेळी लोकसभेची उमेदवारी आम्हाला मिळाली, पक्षाची ताकद नसती तर उमेदवारी मिळालीच नसती. त्याच्याकरता आम्ही स्वतंत्र शक्ती प्रदर्शन करणं वगैरे या गोष्टी आणि प्लस निवडणूक आयोगानं घालून दिलेल्या खर्चाच्या निर्बंधाचा विचार करता मित्रपक्षांना सामावून घेऊन हा कार्यक्रम यशस्वीरित्या ही निवडणूक पार पाडणे हे आमचं ध्येय आहे. आम्ही याच्यापेक्षा मोठे, आम्ही त्याच्यापेक्षा मोठे हा भाग न घेता लग्न आमच्या घरी आहे, त्याच्यामुळं आता पाहुणे सांभाळणे ही आमची प्रामुख्यानं जबाबदारी आहे. त्याच्याकरता आम्हाला कोणी छोटं बनलं तरी चालेल, आमचा त्याच्यात कमीपणा नाही. पण या देशाला एक कणखर नेतृत्व नरेंद्र मोदींच्या रूपाने देत असताना या मतदारसंघाचा शिर्डीचा साईबाबाचा खासदार हा आपला मोदी साहेबांना पाठिंबा देणारा असला पाहिजे, याच्याकरता एवढी एकच गोष्टीला प्रमुख मानून आम्ही काम करतोय. आमचा व्यक्तिशः शक्ती प्रदर्शन करून कोणाच्यापेक्षा लहान मोठं होण्याचा आमचा विचार नाही आणि तो नसेलही.
नाही, ठीक आहे, तुम्ही ज्याप्रमाणे सांगतायत, मात्र अशी एक चर्चा आहे का तुमचा जो काही कार्यक्रम होणार आहे किंवा जर तुम्ही केला तर त्या कार्यक्रमामध्ये जे काही आजी आमदार आहेत डॉक्टर किरण लहामटे हे त्या ठिकाणी येणार नाही. त्याचं कारण म्हणजे बाजीराव दराडे हे कुठेतरी नाराजी यांच्यामध्ये सुरू आहे, धुसफूस सुरू आहे. मात्र ते एका व्यासपीठावरती आल्यानंतरच ती समजेल. मात्र वेगवेगळे आता कार्यक्रम सुरू केलेत, मग तो पिचडांचा झालाय आज, मागच्या वेळेला लामटेंचा झालाय.
असं अजिबात नाही. बाजीराव दराडे व्यासपीठावर असताना माननीय आमदार वैभव पिचड, माननीय माजी मंत्री मधुकररावजी पिचड साहेब, आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब हे सगळे एका व्यासपीठावर आले होते. यांच्या काही कोणाच्या वैयक्तिक भावबांधक्या नाही. आणि माननीय आमदार किरण लहामटे साहेबांनी बी आणि स्वतः पिचड साहेबांनी सुद्धा सांगितलं का बा हे आले तरी आम्हाला काही अडचण नाही. त्याचं कारण आहे का पिचड साहेबांनी पितृत्वाच्या नात्यानं हा संदेश सगळ्यांना दिला का ही निवडणूक ना लहामटेची ना वैभवभाऊची, ही निवडणूक देशाची आणि मोदी साहेबांची. त्याच्यामुळं त्यांनीच ज्येष्ठत्वानं जो हे म्हणजे अधिकारानं जे मार्गदर्शन केलं आणि त्या मार्गदर्शनानं जे सांगितलं तो सल्ला आदरणीय लहामटे साहेबांनी मानलाय, आदरणीय वैभवभाऊंनी मानलाय. राहिला प्रश्न अजून आमच्या पक्षाचे जे नेते आहेत, आमच्या पक्षाच्या नेत्यांनी कमीपणाची भूमिका घेतलीच पाहिजे आणि ती त्यांनी घेतलेली आहे. त्याच्यामुळं असा काही वाद, असा काही कोणाच्यामुळं काही होते असं मला तालुका प्रमुख म्हणून काम करीत असताना ही सगळी जबाबदारी पार पाडत असताना मला जाणवलं नाही.
बाजीराव दराडेंनी कमीपणाची भूमिका घेतली असं म्हणायचं आता?
सगळ्या आमच्या पूर्ण पक्षानंच समजदारीची आणि कमीपणाची भूमिका घेऊन ही निवडणूक पार पाडण्याचं आमचं ध्येय धोरण आहे.
शेवटचा प्रश्न म्हणजे तुमची जी काही कोणतीही सभा होणार नाही असं समजायचं आता?
आता काल माननीय मुख्यमंत्री महोदयांची सभा संगमनेरला झाली. आता प्रत्येक तालुक्यात सगळ्यांच्या सभा होतील असं नाही. सगळ्या तीनही पक्षांचे जे नेते आहेत, अजितदादा पवार असतील, फडणवीस साहेब असतील किंवा शिंदे साहेब असतील, सांगतो ना, अकोले तालुक्यात आमच्याबरोबर तुल्यबळ नेते आहेत.
नाही, मी तालुकास्तरीय बोलतो.
या दोनही पक्षांचे जे नेते आहेत, पिचड साहेब असतील किंवा लहामटे साहेब असतील, या निवडणुकीत कोणाच्याही मनात मतभेद नाही आहेत. म्हणजे मी आता सांगून टाकतो की कोपरगावसारखं असा प्रकार अकोल्यात नाही. आमच्याकडे दोन्ही नेते आमच्याबरोबर आहेत. त्याच्यामुळं तरीसुद्धा शक्य झालं तर एकदा 2-3 दिवसात अजितदादा पवार साहेब इथे येतील आणि ते सभा घेतील. पण अशी आम्हाला अकोले तालुक्यात मोठी सभा झालीच पाहिजे अशी गरज नाही. मग शिंदे साहेबांनी काल संगमनेर श्रीरामपूर केलं, आता फडणवीस साहेब कोपरगावमध्ये आहेत. त्याच्यामुळं आमच्याकडे मुळात तुल्यबळ नेते, अजितदादांच्या बरोबरीने काम केलेले आदरणीय मधुकररावजी पिचड साहेब आहेत, त्यांच्याचबरोबर काम केलेले आमदार डॉक्टर किरण लहामटे साहेब आहेत. ही सगळी मंडळी बरोबर असताना आम्हाला मोठ्या सभांची काही गरज नाही आणि स्वतंत्र शक्ती प्रदर्शन करणं हा शिवसेनेचा भाग नाही.
नक्कीच आपल्यासोबत होते संजय वाकचौरे. स्वतंत्र शक्ती प्रदर्शन करण्याचा भाग नाही असं देखील त्यांच्या तोंडून आलेलं आहे. आणि जे काही आमचे नेते आहेत, जे काही प्रमुख नेते आहेत, त्यांनी देखील कमीपणाची भूमिका घेतलेली आहे असं देखील त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी आलेलं आहे. जसं जसे लोकसभेचे मतदान जवळ येईल तसंच हे सगळ्यांना आपल्याला पाहायला मिळेल. प्रतिनिधी Ganesh Awari, MH Marathi, Akole, Ahmednagar.